मला खरंच शिवसेनेत आल्यापासून शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा प्रचंड अभिमान वाटायला लागलाय टाव सर्वस्व गमावलेला असून सुद्धा जवळच्या माणसांनी विश्वासघात केला ती वेदना उरात साठवून हा माणूस पुन्हा हिमतीनं लढतोय पुन्हा ताकदीनं उभा राहतोय झुंज देतोय <laughs> कोरोना काळात देशातला सर्वोत्तम ठरलेला हा मुख्यमंत्री आज संविधानाला जो व्हायरस लागलाय त्याच्याशी झुंज देतोय म्हणून संविधान वाचवण्यासाठी आपण उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे अहो संकट काळात खरी कसोटी लागते माणसं कुठल्याही राजकीय नेत्याचं सत्व कधी कळतं माहितीये का जेव्हा सत्ता नसते तेव्हा सत्ता नसते तेव्हा त्याची हिंमत कळते त्याची ताकद कळते सत्ता आल्यावर कुणीही माज करतो आपण बघतोय ना चिलट उंदर मांजर सुद्धा माज करतात सत्ता असल्यावर सत्ता नसल्यावर जो टिकतो हिमतीने उभा राहतो आपल्या उद्धव साहेब ठाकरेंसारखा असा ठाकरे बाणा ताट कणा असलेले आपले शिवसेना प्रमुख कुठे आणि भाजपच्या तालावर नाचणारे डुप्लिकेट ना शिवसेना प्रमुख कुठे